नमस्कार सर्वांना, golden diary seven zero एटमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बाजारात खूप छान असे मटार, गाजर आणि खूप छान अशा भाज्या आलेल्या आहेत थंडीच्या. तर आज आपण इथे मटर पुलाव बनवणार आहे. त्याच्यासाठी मी साधारण अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत उभे, एक तमालपत्र, एक गाजर, आलं आणि लसणाचे पेस्ट करून घेतलेली आहे, कुटून घेतलेले आहे, थोड्याशा पंधरा ते वीस काळे मिरे कुटून घेतलेले आणि थोडेसे असे काजू घेतलेले आहेत. साधारण दीड वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो धुवून घेतलेला आहे. मी इथे दोन मोठे चमचे गाईचं तूप घेतलेलं आहे. ह्यात आपण एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, थोडेसे जिरे, आलं आणि लसणाचं वाटण, साधारण दोन मिरच्या हे छान आपण तुपात फ्राय करून घेऊया. मसाल्यांचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आता ह्याच्यात आपण कांदा फ्राय करून घेऊ. साधारण हा अर्धी वाटी वाटाणा, त्यानंतर हे गाजर, हे असे छान फ्राय करून घेऊ. आमच्याकडे घरात सर्वांना मटर पुलाव खूप आवडतो. आम्ही बऱ्याच वेळेस वाढदिवस किंवा काही जरी असं छान प्रोग्राम असले ना की हा मटार पुलाव, पावभाजी असा बेत आमच्याकडे असतो. हा तुम्ही पण ट्राय करून बघा अशा पद्धतीने, हा खूप छान लागतो. हे आपण काजू घातले त्याच्यात. आता ही काळी मिरी पावडर आहे ना, हे साधारण मी पंधरा ते सोळा अशा बारीक कुटून घेतलेल्या आहेत, तर त्या पण मी टाकते ह्याच्यात. थोडासा ह्याच्याने तिखटपणा येतो. मी इथे लाल मिरची घातली आहे, तुम्ही शक्यतो हिरवी मिरची घाला, कारण पांढऱ्या पुलावमध्ये हिरवी मिरची छान उठावदार दिसते.
दीड फुलपात्र भरून मी हा तांदूळ धुवून घेतलेला होता. आपण हा त्याच्यात टाकून घेऊया. आता यात मीठ घालून घेऊ आणि छान परतून घेऊया. हा मी मुद्दाम थोडासा जास्त केलाय, कारण सकाळी जरी उरला ना तर पोरं हमखास विचारतात की उरलाय का शिळा भात म्हणून, आणि त्यांना खायला खूप आवडतो असा भात, त्याच्यामुळे थोडासा मी जास्तच केलेला आहे. आता ह्यात मी गरम पाणी घालतीये. साधारण दीड ग्लास भरून मी पाणी टाकलंय. छान पाण्याला उकळी आली की आपण पंधरा मिनिटांनी तो झाकून ठेवायचा आणि वाफेत होऊन द्यायचा तो. मटर पुलाव तयार करताना आपण जेव्हा कढईमध्ये हा पुलाव तयार करतो तेव्हा ह्या भाज्या ज्या असतात ना, हिरव्या मटार आणि आपलं गाजर, तर ह्याचा रंग हा उठून दिसतो. हे जर आपण कुकरमध्ये केलं तर आपल्या भाज्यांचा जास्त प्रमाणात गाळ तर होतोच आणि पाहिजे तशा त्या टेस्टला लागत नाही. त्याच्यामुळे हा पुलाव तुम्ही करताना शक्यतो कढईत करा. आता इथे आपल्या पाण्याला छान उकळी फुटलेली आहे, तर आपण ह्याच्यावर गॅस बारीक करून वरती ताट ठेवून भात छान शिजवून घेऊया. भातात पाण्याचं प्रमाण समजा कमी झालं तर आपण ह्या ताटावर पाणी ओतून घ्यायचं आणि गरमच पाणी त्यात पाहिजे तसं घालायचं. इथे मी एक चमचा तूप परत थोडासा घालतीये. आपला भात एकदम छान झालाय. थोडासा अजून कच्चा वाटतोय, आपण अजून पाच मिनिटं ह्याला वाफेत होऊन देऊया.
इथे आपला हा मटर पुलाव पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि एकदम बघा तुम्ही, एकदम मोकळा मोकळा, भाज्यांचा रंग पण बदललेला नाही आहे, खूप छान दिसत आहेत. इथे बघा आपला एकदम गरमागरम आणि मस्त मटर पुलाव रेडी झालेला आहे. तुम्ही असा नक्की घरी करून बघा आणि आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.